किरणाचा
वहिनीने जबरदस्ती दिले चहा पियाला. आता ब्लॉग थांबवलेला कुठे, प्रज्वल दादा आला, आपल्याला भेटलेला कुमार दादा. माहित नव्हता का कुमार इथं आले, पण आता समोरून दादा आला तर भेटला. काकूस पण आले दादा. हॅलो गाईज, या अग्रपती पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर गाईज कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही बरे असाल आणि बरेच असले पाहिजे. तर गाईज आज आहे पिठोरी आमचा दिवस आणि पिठोरी आपल्याला जायचं आहे आता पिठोरीसाठी. आणि आपण चाललोय भागेशच्या घरी. पहिले उत्तर शिवला भागेशलाच घ्यायला वडवलेला बाई रोडापर्यंत तो आलता मला घ्यायला. मग आता आपण पहिले जाऊ उत्तर शिवला, मग बाल्याला पण जायचं आहे राकेश दादाच्या घरी आणि नंतर आपले वडवली गावचे समाजसेवक म्हणजे आपले शेखरदादा पाटील आणि आपला फेमस आयकॉन प्लेअर खेळाडू ऋतिक पाटील याच्या घरी जायचंय वडवली गावात. ते लास्टला जाऊ आपण, पहिले उत्तर शिव करू बाला, नंतर वडवलीला. तर चला पुढे बघा मम्मी पप्पा आहेत. तर चला पहिले आपण तिकडे पोहोचूया आणि मग तुम्हाला डायरेक्ट भेटू. आता कालो काय आहे म्हणजे ट्रॅव्हल्स मध्ये काय बघाल तुम्ही, म्हणून डायरेक्ट तिकडे भेटू तुम्हाला. चला काही फायनली भागेशच्या घरी पोहोचलोय आणि इथे आमचे भाऊ, ते भाऊ एक आमचे मेन माणसं आहे ना काही, म्हणजे जपून ठेवले ना आम्ही.
हो हो हा कॅमेरा उलटा करायले.
ते भागेश असं उलट असतं ना ही ब्लॉगिंगसाठी. आणि आमची दिदी बघा, दिदी
घंटी आहे, घंटी आहे.
हाय गाईज, चला हाय गाईज.
म्हणजे पिटोरी देवी
बागेची घंटी.
भागेशची घंटी. कवा लावत होते तुम्ही? अले बा दुब्बर.
कसं मामाला तो अगरबत्ती लागते ना, तशी करते.
हा आमच्या आई बाबांचा आयरोलीला धंदा आहे मच्छीचा. तर ऐरोलीला जाल कुठे? ऍड्रेस सांगा, ऍड्रेस कन्सुलला कुठे ऍड्रेस नीट सांगा ऍड्रेस. ही बघ बघा, ही बघ बघा आमची हावरे हावरे मार्केटला.
किती
हा, आवरे मार्केट.
तर नक्कीच व्हिजिट करा.
हा ए, ये रे.
आमची बघ आमची बघ बघा.
मी इकडे
घाबऱ्या घाबऱ्या केस काय बस झालं.
हा. केस ना कापास अजून वार वाचत टाइम अजून जाम टाइम आहे कापाटी.
कधी वारच ही बकरी आली निघाल.
बस मामे.
हा.
ही बागेशने बघा इथं जोडीवर ना शिकायला माझी गरज आहे ना. एक काय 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 सांगा मला का हे कपडे अजून काय इथे काय विषय आहे?
इकडे
अरे
हे नको ब्लॉक, हे नको.
हे भूत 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 हा दे ना मा, दे कुठला रे, दे ना मा.
आणि तुला पाहिजे का तुला ये नको ना, चाल बंद कर ना. आता दे
हा देतो देतो दे, बंद करता दे दे.
बंद कर.
बड़ा हरामी हो बेटा.
चला काय फायनली आता आपण बाल्यामध्ये एंट्री केलेली आहे. प्रशांत, मी आणि बागाची एकाच गाडीवर आहे. आणि ही जागा थोडी आठवली आठवली वाटते.
असती असती मामा.
सर्वात पहिला ब्लॉग चालू केला इथे या जागा आलतो, बैल बघायला आलतो, बैल विकास दादाच्या बरोबर माहिती ना. तर चला आता आपण बालादाच्या घरी चाललोय.
राकेश जाते.
हा तोच राकेश दा ना, राकेश दा बाला आपली एकच झालं ना. चला पहिले त्याच्या घरी जाऊ आपण, भेटू. आणि मागे पप्पा आहे. चला पहिले तिथे जाऊ आणि तुम्हाला भेटूया. चला काय फायनली आता आपण बाळादाच्या घरी आलेलो आहे. आणि इथे बघा शेड बाबा का शेड शेड भावना दे ना गा गाल बिल पार फुगले ना आली तेजी नाही जाम.
मग तेव्हा ते आत्या भेटली ना, रिक्षा होती ना आत्या आत्या.
हम्म ये ये करा.
मजेत
आणि पिटोरी बघा दादाजी, पिटोरी देवी.
जे चांगला स्वप्न पुरा झाला.
चेन केले ना.
हम्म बाळा काय बोलतो मग?
अरे बाला ना राखीत आहे.
मामी बाळा बोलू ना बाई.
कसं जेव आता गुलगुल जेव मस्त.
तेव्हा असतं गुलू गुलूच असतं बघ ना, जेवायला नको आता.
खीर कोरमा.
नेक्स्ट टाइम शंभर टक्के. ते बहिणीने जोर जबरदस्त जोर जबरदस्तीमध्ये चहा दिले बघ. आता खीर खाली तुमच्या घरी तरी पिया पियाला लागेल.
हो, मग आता जेवण मग चहा प्यायलाच लागेल ना माहिती.
हो
आमचा कामच तसा.
चहा नंतर खीर, खीर नंतर जेवण.
चहा ताकद येते.
वहिनीने जबरदस्ती दिले चहा पियाला.
लाडका शिष्याच्या घरी आलोय.
राकेश दादा बालेगाव. चला काय फायनली आता आपण बालादाच्या घरून निघलोय. बालादा म्हणजे राकेश दादा, राकेश दादा बालेगावचा म्हणजे त्याला बालादा बोलतो आम्ही. प्रशांत खाला जरा जरासं मार वर्षा.
हा हा काकडी घेतली, डाळिंब घेतला, आता निघलो.
हा चालू चाल मी नाही चालवी दादा.
आता सागरबाई टवले यांच्या घरी आम्ही.
सागर वाईटवले एस पी ग्रुप यांचा घर इकडे हा बघा, हा घर आहे यांचा, हा त्यांचा घर आहे सागर वाईटवले. तर त्यांच्या घरी जाऊ आपण पहिले, आपण तुम्हाला तिथे भेटू चला पहिले. चला काय फायनल आहे बघा या सागर वाईटवले एस पी ग्रुप महाराष्ट्र राज्य, माहितीच असेल तुम्हाला.
बरोबर आहे आज आहे
हा बा आता यांच्या घरी इथे आलोय. सागरदा नाही घरी, सागरदा बाहेर गेले म्हणून प्रशांत इथं बसले. आणि बघा
हॅलो, हा एक मिनिट थांब, बोलतोय.
आणि यांची इथे पिटोरी देवी मम्मी बसले. सगळा झाला मग सचिन दादा स्पीकर इथं कुठे?
ना त्याच्यामुळे.
आता ब्लॉग थांबवलेला कुठे, प्रज्वल दादा आला.
वहिनी
चला काय फायनली आता आपण निघलेलो आहे वाल्यावर. आता गाडी मागे चालवत आहे. पप्पा लोक गेले अरुण दादाच्या गाडीमध्ये, अरुण दादा पण आलेला आणि प्रशांत पुढे. आपल्याला जास्त पिटोऱ्या असतात पण काही काही ठिकाणी जातो, कारण प्रत्येक करायला लागलो तर अखेर रातभर संपणार नाही. तर आता बघा फुल जंगल एरिया आहे, फुल जंगल हे तर मला वाटतं बघा प्रशांत यायला पुरं. तर चला तुम्हाला आता आपण चाललोय वडोलीला, तिकडे तिकडे डायरेक्ट भेटूया तुम्हाला. चला काय फायनली आता आपण पोहोचलोय वडोलीला. आणि ते कुमारदादा आपल्याला भेटलेला. कुमारदादा माहित नव्हता का कुमारदादा इथं आले, पण आता समोरून दादा आला तर भेटला.
कापूस पण आले.
काकूस पण आले दादा.
<laughs>
वाल्याला.
अरे मन.
सगळे.
हा गाईस, फायनली आलोय. इथे खेळाडू ऋतिक पाटील, त्यांचे बाबा आणि त्यांचे छोटे भाऊ, मोठे भाऊ. मग तू मोठा दिसतोस ना भाई, असा विषय आहे. <laughs>
हो ना.
आता सगळ्यात मोठा दिसतावले.
पाशू कर, पाशू कर.
चला काय, फायनली आता आपण शेखर दादाची इथे जेवायला बसले हो. आणि शेखर दादा कुठे गायब झाले?
शेखर दादाचा भाऊच आहे ना.
शेखर दादा भाऊ आहेत ना, बाबा वाढतात जेवण. इथे अरुण दादानी आता सगळं गरम केलं, एकदा सोय करून घेतली, सोय करून दिले आम्हाला
भाग्येशला दाखव इकडे.
ना. भागेश नेहमी माझ्या ब्लॉग मध्ये असतंच आपले, काही विषय नाही भागेशचा. आला आला शेखर दादा आला. तू का बशी जेवायला? भाकरी गरम ना? शेखर दादा का बशी जेवायला?
मी पण तुम्ही जेवून घ्या.
धीरे धीरे जेवली का?
माझ्या
Two thousand years later.
चला गाईस, फायनली आता घरी आलेलो आहे. <clears throat> सकाळचे साडेसहा वाजलेत आणि मध्ये अर्धा ब्लॉग गायब झाला आहे, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती आणि मोबाईल स्विच ऑफ झालेला आणि तिकडे चार्जर नव्हता. आता पण थोडी चार्जिंग केली आणि तेव्हा ब्लॉग शूट करायची सुरुवात केली. म्हणजे एंडिंग तिथे होता चार्जर, पण तो खराब झालेला होता. तर आता जाऊन तिथे काय बोलणार. पण पिठोरीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? थोडाफार चांगला नाही झाला ते मला माहिती आहे, थोडाफार ॲडजस्ट करून घ्या.
कुठ यंदा तरी चार्जर नेत होतो, पण विचार केला की नको, दादाचा चार्जर आहे वरून, पण दादा चार्जर खराब झालेला होता, तर काय करणार, सोडून दिला विषय. आता साडेसहा वाजले, आता झोपू मस्त आहे की लोक उठता नाही टायमाला, आपण झोपू. काही नवीन नाही, त्यान रोजचाच झाले, चार पाच सहा रोजचाच आहे, काही विषय नाही. चला भेटूया लवकरच तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढच्या म्हणजे आता गणपती येत आहेत, तर फुल एकदम असा जोश येईल, जोशमध्ये आहो. केव्हा गणपती येतात एक आनंद वेगळाच आहे ना त्या. तर चला लवकरात लवकर तुम्हाला भेटूया. तर काही बोलायची ताकद नाही, तोपर्यंत बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन क्लिक करा. बाय.